हाय, हॅलो, नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर माझी सकाळ झाली आहे, 6:30 वाजता उठते मी, आता 7 वाजत आलेले आहेत. तर आता हा पसारा सगळा काल मिलननी आणलेला, गुड्डी दिदीने कांदे वगैरे दिले होते, त्याच्यात पण सामान आहे, टाकी, ते सगळं आता मला व्यवस्थित ठेवावं लागेल. रात्री आणून तसंच ठेवलं. आणि इथे माझा चाललेला आहे स्वयंपाक. तर मिलनच्या टिफिनसाठी आणि माझ्यासाठी बनवलेली आहे चरचरीत कांद्याची पात. दूध तापून झालेले, रात्रीचा थोडा डाळ भात आहे तो तसाच ठेवलेला आहे. वड्या आहेत, वड्या कापून ठेवलेल्या आहेत. तृषाला वडी इतकी आवडते ना कोरडी खायला, म्हटलं तिला टिफिनलाही होईल. आणि बटाटा बनवला आहे तिच्यासाठी असा मिरची पावडरमधला, चपातीला लावून दिला ना रोल करून की छान खाते ती. एका चपातीचे असे दोन रोल करून द्यायचे. चहा आता झालेला आहे, मस्त आलं टाकून चहा केला. आणि इथे वेल आहे, <clears throat> Ganesh वेल बोलतात ना याला. गणेश वेलला आहे ना छान फुलं आलेले आहेत रेड रेड कलरचे. आणि तिकडे जसं आपल्या कारेगावला सूर्य वगैरे उगवायचा ना, सूर्यप्रकाश किचनमध्ये भेटायचा ना, तसंच इकडेही सेम तीच प्रोसेस आहे. इकडे पण असा किचनमधनं आहे ना सकाळी सकाळी सूर्य उगवतो. हॉलमध्ये जाऊयात आपण चहा घेऊन. स्कूल असलं ना तृषाला सकाळी की मला रोज याच टायमिंगला उठायला लागतं. 6, 6:30ला उठते मी, म्हणजे 7 वाजेपर्यंत ती दोघांच्या भाज्या होतात, माझा चहा होतो, दूध वगैरे तापून होतं आणि त्यानंतर मग चपात्या करून घ्यायच्या, असं काहीसं आहे. आणि आकाशदादांनी आपल्याला दिलेला तो स्वामींचा फोटो आता दुसरीकडे कुठे जागा नाही आहे, कारण ते बोलले की फोटो असे लटकवून नका ठेवा. आता हा फोटो कसा आहे तृषाचा लटकवलेला आहे, त्याला खाली काही सपोर्ट नाही आहे, असा आधार नाही आहे. तसं म्हटले देवांचे फोटो ना लटकवून नाही ठेवायचे, त्याला असं काहीतरी खाली आधार पाहिजे. तर आता इथे कुठे खिळा वगैरे नाही आहे काहीच, त्याच्यामुळे म्हटलं आपण सध्या तिथेच ठेवूयात, नंतर बघूयात कुठे लावायचं आहे, काय लावायचं आहे, मिलन शॉपवर नेतात की काय, त्या सगळ्या गोष्टी. चला आता पटपट पटपट मी आता चहा पिऊन आहे ना आवरून घेते बाकीच्या गोष्टी. ती दोघं काय अजून उठलेही नाही तृषा आणि मिलन. आणि ही बॉटल भरली ना तर रात्री झोपेपर्यंत आहे ना 2 ते 3 बॉटल पाणी माझ्या आहे ना आरामात पिल्या जातात. ही 2 लिटरची बॉटल आहे मोठी, मी मिशोवरनंच मागवली होती. सकाळी एकदा भरायची, आत्ता ही दुपारपर्यंत जाते. दुपारी एकदा भरल्यावरती ती इव्हिनिंगपर्यंत संपते आणि त्याच्यानंतर मग एकदा भरली ना इव्हिनिंगला की ती रात्री झोपेपर्यंत आरामात संपते. अशा 3 बॉटल माझ्या पाणी होतं हे. तिसरी जी बॉटल आहे ती कधी पूर्ण संपते कधी पूर्ण नाही संपत. पण त्याने ना स्किनला फार छान परिणाम आहे त्या सगळ्या गोष्टींचा, स्किन फार छान होती. त्याच्यामुळे मला जास्त पाणी प्यायच्या आधीपासूनच सवय. आणि इथनं समोरनं गॅलरीतनं ना खूप छान सूर्यप्रकाश येतो, खूप छान. पूर्ण घरात आहे ना सूर्यप्रकाश, किचनमध्ये पण, बेडरूमच्या खिडकीतनं पण आणि इथे हॉलमध्ये पण खूप छान आहे. घराचं जे बांधकाम आहे वास्तुशास्त्रानुसार सगळ्या गोष्टी ना अगदी परफेक्ट आहेत, खूप मस्त आहे. पण झालं आहे माझं दोघांचे टिफिन इथे ना मी भरायला घेतलेत, म्हटलं तुम्हाला दाखवावं. तर तृषाच्या टिफिनमध्ये भाजी पोळीचे आहेत ना 2 रोल बनवलेत. आळूची वडी तिला कोरडी खायला आवडते, त्याच्यामुळे आळूची वडी दिली आहे, पेरू दिलेला आहे कट करून. तर हा झाला मी तृषाचा टिफिन. आणि मिलनच्या टिफिनमध्ये आहे खाली चपाती, त्याच्यावरती आळूच्या वड्या, इथे टाकलेली आहे मी कांद्याची पात आणि इथे थोडंसं सॅलड दिलेलं आहे, टोमॅटो, मुळा आणि हा ना पाथीचा कांदा आहे असा, त्याला आहे ना मी कापून दिलेला आहे असा 4 भाग करून. त्यांना खूप आवडतो हा कांदा असा खायला, त्याच्यामुळे 2-3 कांदे मी असे टाकून दिलेले आहेत. तर अशा दोघांचे टिफिन रेडी आहेत, पॅक करते. किती बाय. तिची ना गंधाची बॉटल आहे गाडीमध्ये, येताना घेऊन या वरती. गंध गंध ब्लॅक कलरचा सीटच्या मागे. तिला गेलेत सोडवायला आता मिलन, आणि ते नाही गेलेले, त्यांचं टिफिन वगैरे इथंच आहे. म्हणजे परत येतो मी. <coughs> किती ऊन आले बघा झाडांना पण, त्याच्यामुळे ना छान ऊन लागतं, येतं आतमध्ये इथपर्यंत ऊन येतं चांगलं. बाकी बऱ्यापैकी कामं उरकलीत, आता फरशी पुसायची बाकी आहे, बाकी झालंय सगळं. इथे ना मी आता गरम गरम भाकरी केली आहे आणि मला जेवायला घेतलं. मिलन पुढे बसले तर मी हळू बोलते मुद्दाम, कारण त्यांना मी आता विचारलं की जेवायचं का, तर मला बोलले की नाही मला नाही जेवायचं आहे, तू जेव. तर आता हे सगळं बघून आहे ना असं त्यांना हा कांदा खूप आवडतो, कांद्याची पात, वडी आणि गरम गरम भाकरी त्यांना फार आवडते. आता जेवतात का बघू आपण. मिलन पोळ्या खाणार आहे का? पोळ्या खाणार आहे का म्हणलं कुठे दिदींकडं? नाही? थोडस खाल्लं असतं, गरम भाकरी आहे. होय. कसं इतक्या वेळ काय बोलत होते? जेवून घ्या, जेवून घ्या, तोंडाला पाणी तर सुटतंय.
ए तुला बिल पाठवलं फोटो बघ ना, GST bill.
माझं सगळं आवरून आता मी पेटीच्या क्लासला निघाली आहे. तबला पेटीचा क्लास लावलेला आहे. आज लेट झालं मला जायला, कारण मिलन गेले आणि त्यांच्यासोबतच निघत असते मी, पण ते गेल्यानंतर थोडंसं काम होतं घरात, ते आवरून घेतलं, पटकन रेडी झाले आणि आता निघाली क्लास आहे. ते समोरच आहे, गाडीवरती जाते, पलीकडच्या गल्लीला आहे. तर सरांना मी सांगितलं होतं कॉल करून की थोडंसं लेट होईल.
परत आता वरती चालली मी, वहीच राहिली घरी. सरांनी वही दिली होती एक लिहून, तर ते विसरली. घाईच्या कामात असंच काहीतरी होत राहते.
ठीक आहे, आज नाही गरज लागणार मला.
त्या आजी वगैरे त्या संध्याकाळी येतात ना, दुपारी?
हा, दुपारी येतात 2 वाजता.
हा.
त्यांच्या इथंच वाजवायला लावतो ना तुम्हाला तबला नंतर.
हा हा, त्या बोलल्या होत्या सोबत जाऊ आपण, पण माझा वेळ नाही ना जुळत ते बाळामुळं.
म्हणजे त्यांचं वाजवायला. हा हा हा, नाही तुमचं नाही तसं नाही काही.
हा.
फक्त कसं होतं की शिकायचं म्हटलं किंवा शिकवायचं म्हटलं, एकमेकाला ऍडजस्ट केलं पाहिजे ना, तेच म्हणतो ते.
हम्म. हो, केलं पाहिजे तेवढं आहे.
आणि मी पण फोन नाही उचललं, तुम्ही नाही उचललं तर कसं काय ओळखायचं, असं होतं ना ते.
घरी आले मी तर इथे जवळच आहे, त्याच्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही घरी यायला जायला. ब्लॅक. तर पहिल्या दिवशी सरांनी पेटी शिकवली होती मला, सा रे ग म प, तेच उलट शिकवलं होतं परत, आरोह अपरोह. आणि आज तबला शिकवलाय मला घरी प्रॅक्टिससाठी, म्हणजे प्रॅक्टिससाठी तुम्हाला घ्यायला लागेल जर कंटिन्यू करायचा असेल क्लास किंवा या सगळ्या गोष्टी. तर आता मिलन आल्यावरती बघू, मिलनशी बोलते, ते सर पण अवेलेबल करून देतात, नगरला भेटतं बोलले. आणि नगरला काय आपलं जाणं नाही काही नाही. तर तबला घ्यायचं झालं तर 7,000च्या पुढं तबला आहे, आणि पेटी घ्यायची म्हणली तर 10,000 काय प्राइस आहे बोलले पेटीची. तर तबला पेटीचं नाही एवढं काय, पण तबला घ्यावं असं मला वाटतंय. मिलनला पण सांगते मी, बघू अजून आहे ना 1-2 महिने तिथे प्रॅक्टिस करल, तिथेच त्यांच्याकडे शिकते आणि मग छान वाटलं, मी करू शकते असं वाटलं, करायला हवं, तर मग तबला वगैरे घरी घेऊ. चहा ठेवलाय मी आता माझ्यासाठी. तृषाचं स्कूल सुटायचा टाइम होत आलेला आहे, अजून अर्धा तास बाकी आहे, तर तिला घ्यायला जाईल. तर आजचा दिवस असा काहीसा होता. आज आपण ब्लॉग इथेच एंड करू, कारण जास्त मोठे मोठे ब्लॉग करायला नाही जमत, एडिटिंग पण झालं पाहिजे प्रॉपर सगळ्या गोष्टींचं. त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय.